हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर सकाळचे 5:30 वाजले होते. खूप दिवसानंतर 5:30ला उठली, कारण आता लागलेली आहे स्मितूची स्कूल आणि ऊन पण भरपूर होते. त्याच्यामुळे विचार केला की लवकर उठून पटापट कामं आवरायचे आणि मग नंतर निवांत घरामध्ये बसायचं, कारण उन्हामध्ये शक्यच होत नाही कामं करणं आणि उन्हात कामं केले की लगेच ते डोकेदुखी सुरू होते आणि मग त्याचा परिणाम आपल्या यूट्यूबवर होतो आणि तब्येतीवर तर होतच होतो, पण यूट्यूबवर जास्त होतो, कारण तब्येत कशीही असली तरी आपल्याला घरातली कामंही करावीच लागते. तर इथे ना आता सकाळी झाडून घेतलं आणि लगेचच मग पाणी टाकायला घेतलेलं आहे. आणि तुम्हाला व्ह्यू जो आहे ना तो थोडासा वेगळा दिसत असेल, म्हणजे अँगल जो आहे तो वेगळा दिसत असेल. तर जे मोठं ट्रायपॉड आहे माझं हाईटवालं ते थोडंसं खराब झालं, तर त्याचं जे काही तुटलेलं आहे ना ते मी पहिले दुकानामध्ये बघणार की त्याचं मिळते की काय, नाही तर मग ऑनलाईनच बघावं लागेल. पण ऑनलाईनसाठी कसं 2-4 दिवस जास्त चालले जाते आणि आलं व्यवस्थित बरं होते, नाही तर मग ते तसंच राहून जाते. तर इथे सकाळचं माझं बाहेरचं झाडून झालेलं आहे आणि पाणी पण टाकून झालं, सोबतच रांगोळीसुद्धा काढून घेतली, कारण मग मुलांच्या गडबडीत ते राहूनच जाते. फक्त जे तुळशीसमोरची रांगोळी असते त्याला हळदी कुंकू वाहा लागते आपल्याला, तुळशीला पूजा करतो तेव्हा. तर ते सगळ्या गोष्टी मग आंघोळ झाल्यावर होते माझ्या, जेव्हा तुळशीची पूजा करते तेव्हा. तर इथे आता सोफा वगैरे झटकून घेत आहे. विचार केला की सोफ्याचे कवर धुवायसाठी काढू का, पण म्हटलं असू दे, कारण मुलांचं ते राहतेच रोजच्या रोज. त्यानंतरनं झाडूनसुद्धा घेतलेलं आहे, कारण आंघोळीच्या आधी झाडलं की चांगलं वाटते. उन्हाळ्याचं लवकर आपल्याला थकवा जाणवतो आणि घाम वगैरे आलं की ते कसं वेगळंच चिडचिडल्यासारखं वाटते, त्याच्यामुळे आधीच झाडलेलं बरं वाटते. नंतर ना आंघोळ करायला खूप उशीर झाला असता आणि टिफिन रेडी नसता झाला, त्याच्यामुळे ना इथे मी आता बनवत आहे ढोकळा इडलीच्या पात्रामध्ये. तर 1 वाटी रवा आणि 1 वाटी बेसन असं प्रमाण घेतलेलं आहे. हलकीशी हळद टाकली, लिंबाचा रस टाकला अर्ध्या लिंबाचा, थोडंसं साखर आणि मीठ एवढं टाकून छान असं एकजीव त्याला फिरवून घेतलेलं आहे. एकाच डायरेक्शननी शक्य होईल तेवढं एका डायरेक्शननी फिरवलं की ते जे आहे ना पीठ लवकर हलकं पडते आणि छान असं फुगते. पण माझ्या हातचा ढोकळा माहिती नाही कधी पण केला तरी पण बिघडतो, म्हणूनच मी इडली पात्रामध्ये बनवायला घेतलेला आहे. आणि एवढ्या बॅटरसाठी 1 पॅकेट इनो असं टाकलेलं आहे मी आणि थोडंसं त्याला ॲक्टिवेट करण्यासाठी वरून एकदम एक घुटभर पाणी टाकलं आणि लगेच त्याला ॲक्टिवेट करून घेतलं. तर इथे बघू शकता जेवढं पीठ घेतलेलं होतं ना त्याच्या डबल ते पीठ जे आहे ते फुलून तयार इथे झालेलं आहे. इकडे स्टीम व्हायसाठी इडली पात्र मी ठेवून दिलं आणि लगेचच आता ज्या इडलीच्या स्टँड आहे त्याच्यामध्येच ते लावणार आहे मी आणि खरंच खूप छान झाला होता. जर कुणाला माझ्यासारखा ढोकळा जमत नसेल, माझा माहिती नाही काय प्रॉब्लेम होते, सगळं व्यवस्थित टेस्ट वगैरे खूप छान येते पण पाहिजे तसा तो फुगतच नाही आणि अर्धा जाळी पकडते आणि अर्ध्या साईडला तो पूर्ण असा एकदम असं वाटते की बेसनच शिजवलं आहे खरं असा सारखा होत राहतो तो. त्याच्यामुळे ना मी ते रिक्सच घेतली नाही आणि डायरेक्ट म्हटलं चला याच्यात लावून बघते. पहिल्यांदाच ट्राय केला आणि खरंच खूप छान झाला आणि याच्यानंतरनं मी जेव्हाही ढोकळा खावं असं वाटेल तर याच्यामध्येच बनवणार. आता एक पात्र बनवलं म्हणजे एक स्टँड जेवढं आहे 12 याचं तेवढं बनवलं, पण याच्यानंतर डबल प्रमाणात बनवणार. कारण कसं असते ना, आपण जेव्हा घरचं बनवून खातो तेव्हा थोडंसं पोटभर पाहिजे, म्हणजे असं तोंडाला एकदम विकतच्यासारखी चव लागली की नंतर अजून ते खावंसं वाटण्यापेक्षा ना थोडंसं पोटभर खाल्लं की एकदम मन आपलं तृप्त होते. म्हणून नेक्स्ट टाईम जेव्हा बनवेल तेव्हा थोडंसं जास्त करेल. आणि बरोबर तंतोतंत माझं झालेलं होतं. तर याच्यानंतर जर डबल पात्र करायचं असेल तर 2 वाटी बेसन आणि 2 वाटी रवा असं प्रमाण घ्यावं लागेल. आता सिंगल सिंगल वाटी इथे प्रमाण घेतलेलं होतं. हे स्टीम व्हायला 15 मिनटं लागेल आणि तेवढ्या वेळात मी आंघोळीला जाऊनसुद्धा आलेली होती, कारण एवढं होतपर्यंत स्मितूला वेळ झाला असता आणि प्रोसेस थोडीशी लंबी असते. ते भिजवणं ह्या त्या गोष्टीमध्येच 5-10 मिनटं निघून जाते. त्याच्यानंतर स्टीम बरोबर 15 तरी मिनटं आपल्याला करावा लागतो. तर ह्या गोष्टीसाठी ना अर्धा तास पाहिजे किंवा मग एकदम आपलं बॅटर जे आहे ते ऑलरेडी प्रिपेअर्ड झालेलं पाहिजे, तेव्हाच आपण ह्या गोष्टी झटपट करू शकतो. नाहीतर ऑप्शन आहेच पोहा नाहीतर उपमा. झटपट तर पोहा होतो पण त्याला उपमा आवडते म्हणून सहसा मी नाश्त्यामध्ये त्याला उपमा जास्त करून देत असते. पण पोहा हा पटकन होतो, पण डब्यामध्ये ना ते कसं थोडंसं हे होऊन जाते, त्याला गरम याने जर झाकण लावून ठेवलं की लगेचच तो वेगळ्या टेस्टला लागतो, म्हणून उपमा बरा राहते टिफिनसाठी. पण आता म्हटलं काहीतरी वेगळं द्यावं, कारण आता पराठे तेवढे चांगले वाटत नाही उन्हाळ्याचे, कारण तेलकट जास्त वाटते. म्हणून असे काहीतरी पदार्थ जे आहे ते आपण मुलांना नक्कीच देऊ शकतो. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर आता इथे सगळ्या इडल्या ज्या आहेत त्या म्हणजे ढोकळे जे आहे ते थंडे झालेले होते आणि आता पटकन इथे तडका देते मी थोडासा झटपट. चटणी वगैरे काही बनवलं नाही त्याला, तर आता व्हाईट जी चटणी असते ना उडदाच्या डाळीची किंवा मग शेंगदाण्याची दही वगैरे टाकलेली ती जास्त आवडते, पण आता तेवढं शक्य नव्हतं आणि एकदम लिमिटेड होतं की 2-4 2-4 पीस चौघं मिळून खातील आणि बस फिनिश असं वालं काम होतं. म्हणून तेवढी लेंदी प्रोसेस मी करत बसली नाही, कारण स्वयंपाक पण बाकी असतो. 2-4 मिरच्या घेतलेल्या आहे, थोडंसं जिरं, थोडंसं मिरची, सॉरी मोहरी असं टाकून मस्त त्याला तडतडू दिलं आणि लगेचच त्याच्यामध्ये ज्या काही हे इडलीवाले ढोकळे आपले तयार झालेले आहे ते टाकून दिले. तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा, मुलांना खरंच खूप आवडते अशा काही वस्तू दिल्या ना, जर काही खात नसेल बेसनाचे पदार्थ, कारण बेसनामध्ये खूप काही प्रोटीन आहे, तर ते त्यांना त्यांच्या शरीरामध्ये जाण्यासाठी हा एक बेस्ट ऑप्शन आहे मला तरी वाटते. रिधूलाही खूप आवडला आणि स्मितूला तर पर्याय म्हणजे हेच नाही आहे की त्याला तर तो असा चटपटाच आहे. स्मितू रिधूचं कसं आहे की भाजी पोळी तो खाऊन घेतो, पण स्मितूला ना जास्त करून असे पदार्थ जे आहे ते दिले की तो पोटभर खातो. भाजी पोळी त्याला नकोशी वाटते, पण आपल्याला जवळ ऑप्शन तेवढे नसते. आपल्या ज्या middleclass family मध्ये असते ना, ऑप्शन तेवढे नसते. जसं आपण आपल्या घरी पाहत आलो आहोत तसंच आपण आपल्या मुलांनाही सवय लावतो आणि ते साहजिक आहे, कारण या गोष्टी आपण करत करत गेलो तर मुलांना ते चटक्याची सवय म्हणते ना, ती लागून जाईल आणि मग त्यांची ती जेवणाची सवय कधी लागणार हाही एक मोठा प्रश्न पडतो. त्याच्यामुळे ना मी होईल तेवढं भाजीपोळी देते, पण आता लवकर त्याची स्कूल संपते म्हणून मग हे ऑप्शन मी ठेवलेले आहे, जेणेकरून हेल्दी आहे आणि त्याला जाईलही. तर इथे बघू शकता किती छान अशी मस्त झालेली आहे, एकदम झटपट होते, फक्त अर्धा तास लागतो पूर्ण, म्हणजे प्रिपरेशनपासून तर पूर्ण शिजवतपर्यंत. मी पहिल्यांदा ट्राय केला आणि खरंच खूप छान झाली. तर त्याच्यानंतर हे निघाले होते याला नेऊन द्यायसाठी आणि आता यांनी नवीनच चालू केलं. ते जे शर्ट आहे, शर्ट पॅन्ट त्याचं स्पोर्ट्सचं आहे, त्याला शर्टिंग वगैरे व्यवस्थित वाटत नाही, पण एखाद्याचं बघितलं असेल तर तोही करून गेला. आणि मुलांचं कसं असते, त्यांना त्यांच्या मनाने घेऊ द्यावं लागते. तर आता ना आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे. Smitu गेला, त्याचा नाश्ता करून दिला. नाश्ता म्हटलं की स्वयंपाक सगळा राहून जाते, पण बघू शकता 7:30 वाजले, 7:35 झाले. थोडंसं आज 2-3 मिनटं लेट झालं आणि माझं तर झालं होतं, पण त्याचंच ते आवरायचं बाकी होतं. तर बसते म्हटलं आता थोडीशी. चला तर फ्रेश झाली, आंघोळ झाली बरं, पण ना पावडर वगैरे लावला की खूप तो उमटतो, म्हणजे असं ड्राय स्किन झालेली आहे पूर्ण. त्याच्यामुळे म्हटलं 2-4 दिवस असंच नुसतं तयारी करायची, लोशन मॉइश्चरायझर वगैरे लावायचं आणि तसंच राहायचं. बसायचा विचार केला, पण मग आठवलं की चहा तर पिलोच नाही आज. आणि इतकं सकाळी उजाडल्यासारखं होते ना, असं वाटतं किती वेळापासून आपण जागा आणि किती सारे कामं होऊन आपण मोकळं झालो, पण ते निवांतपणा नसतेच आपल्या बाईच्या जातीला म्हणतो ना, तो खरीच गोष्ट आहे. तर तसंच मग पटकन चहा ठेवला आणि एका साईडला पूजासुद्धा करून टाकली, कारण नाश्ता बनलेला होता तर तो खाल्ल्याच्या आधीच पूजा केलेली चांगली वाटते. त्याच्यामुळे जर आंघोळ नाही झाली तर काही आपल्याकडे तेवढं राहत नाही पर्याय, पण आंघोळ झाली होती म्हणून म्हटलं की नाश्ता करायच्या आधी ॲटलिस्ट पूजा करून घ्यावी. तोपर्यंत इकडे चहा पण उकडला, चहा वगैरे घेतला, थोडा वेळ बसली 5च मिनटं आणि त्याच्यानंतर लगेचच वड्या मी भिजत घातलेल्या होत्या सोयाबीनच्या, त्याची आता भाजी करत आहे. तर हलकासा कांदा जो आहे तो मी मिक्सरमधून काढून घेतला आणि त्याचीच इथे फोडणी दिलेली आहे. माझ्या ना ग्रेव्हीच्या ज्या भाज्या असते त्याची प्रोसेस जी आहे जवळजवळ सारखीच असते, फक्त प्रमाण जे आहे ते मी कमी जास्त करते. पाटवडीची भाजी वगैरे काल बनवली तर त्याच्यामध्ये कसं असते ना, ते 2 टाईम होते, म्हणजे आता होतेच होते, मला माहीतच आहे, नेहमीचंच आहे की पाटवडी बनवली किंवा एखादी डाळभाजी बनवली, ह्या गोष्टी 2 टाईम पुरतात, म्हणून त्याच्यामध्ये मी जास्त तिखट मीठ मसाले टाकते जेणेकरून त्याला चव चांगली राहावी आणि मग ते 2 टाईम पुरून उरून जाते, असं होते. तर आता ही जी भाजी आहे ना ही सगळ्यांना आवडत नाही, पण भाजीपाला नव्हता घरी, त्याच्यासाठी मला ही भाजी करून घ्यावी लागली. पटकन जेव्हा नाश्त्याला बसली तेव्हा वड्या ज्या आहेत त्या मी भिजत घातल्या आणि साधी सिंपल अशी फोडणी दिली. त्यानंतर पोळ्यासुद्धा करून घेतल्या आणि माझी पोळ्या करण्याची पद्धत हीच आहे आता, कारण वरून तेल लावलेल्या त्या तेलकट पोळ्या खाऊन खाऊन खरंच खूप फॅटनेस वाढत आहे, म्हणून ना मी अशाच पद्धतीने पोळ्या वगैरे बनवते. इकडे भाजीसुद्धा झालेली आहे. आणि हा जो छोटासा व्लॉग आहे ना तो मी इथेच संपवते. कसं वाटलं तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय.